शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी साक्री शहरातील न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे शैक्षणिक वर्ष 2023-24चा शालेय बक्षीस वितरण समारंभ सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांना अध्यक्ष व विविध मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. बक्षीस घेताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. आयुष्यात माणसाने वर्तमान स्थितीचा विचार करून मार्गक्रमण करणे आवश्यक आहे. तसेच आयुष्यात मेहनतीशिवाय पर्याय नाही. आयुष्याकडे पाहताना सकारात्मक दृष्टिकोनाने पाहावे, म्हणजे यश नक्की प्राप्त होईल. तसेच आयुष्यात सात वार महत्त्वाचे असतात, तसा आपला परिवार महत्त्वाचा असतो. आपली आई वडिलांचे ऐकावे. देव एकच आहे, त्यामुळे दुसरे काय करतात हे पाहण्यापेक्षा आपण काय करतो हे पाहावे, असा संदेश प्राध्यापक डॉक्टर DS Sonawane यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SG Mohane व PR Patil यांनी केले, तर प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य SB Patil यांनी केले. योगेश निकुंभ व श्रीमती एकता पाटील यांनी स्वागतगीताने प्रमुख मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी माध्यमिक विभागाचे गगन भरारी व उच्च माध्यमिक विभागाचे युवा स्पंदन या हस्तलिखिताचे विमोचन करण्यात आले. संस्थेच्या व्यवस्थापक मंडळ सदस्या उज्ज्वला बेडसे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन केले. उपस्थित मान्यवरांचे विद्यालयाचे पर्यवेक्षक आनंद करंजे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष परागदादा बेडसे, सेक्रेटरी अनिलजी सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर DS Sonawane, संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, संजीव पाटील, दीपक आहिरराव, अण्णासाहेब बोरसे, संस्थेच्या व्यवस्थापकीय मंडळ सदस्य उज्ज्वला बेडसे, सुनीता नाईक, विद्यालयाचे प्राचार्य SB Patil, उपप्राचार्य उपमुख्याध्यापक VP Gosavi, उपप्राचार्या PF Shivde, पर्यवेक्षक MA Karanje, सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनीष सोनवणे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.